झाली एकदाची निवडणूक, आता सर्व काही स्पष्ट झालं आहे. कोणाचे सरकार बनणार, कोण पडणार, कोण निवडून येणार, एकमेकांवर होणारे आरोप प्रत्यारोप या सर्व चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे. आता जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांचे कार्यकर्ते जरा जोमात आहेत, तर जे पराभूत झालेले आहेत त्यांचे कार्यकर्ते थोडे नर्वस आहे. चालायचंच, शेवटी जनतेने दिलेला हा निकाल असतो. मात्र या सर्वांमध्ये एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला हे माहिती असायला पाहिजे की खासदार ही समाजातील एक महत्त्वाची व्यक्ती असते, ज्यांच्यावर देशाच्या विकासाची आणि सुधारणेची मोठी जबाबदारी असते. मग त्यांच्या या महत्त्वपूर्ण कामासाठी त्यांना योग्य मानधन आणि भत्ते मिळतात. मग ते नेमकी किती व कशा पद्धतीने मिळतात हे आपल्याला थोडक्यात का होईना माहिती असायला पाहिजे आणि त्या संदर्भातीलच ही एक थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, संसद सदस्य पगार, भत्ते आणि पेन्शन या संदर्भातील कायदा एकोणीसशे चोपन्न अंतर्गत खासदाराला पगार आणि इतर सुविधा या दिल्या जातात. एका खासदाराला दरमहा एक लाख रुपये इतका पगार मिळतो. याशिवाय एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून एक नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. या नियमानुसार दर पाच वर्षांनी खासदारांचा पगार आणि दैनंदिन भत्ता हा वाढविला जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक खासदाराला सभागृहाच्या अधिवेशनात किंवा समितीच्या बैठकीत उपस्थित राहण्यासाठी किंवा संसद सदस्य असण्याशी संबंधित कोणत्याही कामासाठी प्रवास करावा लागला तर त्यासाठी स्वतंत्र भत्ता दिला जातो. याचप्रमाणे सभागृहाच्या अधिवेशनादरम्यान ज्यावेळेस ते उपस्थित राहतात, समितीच्या बैठकीसाठी ज्यावेळेस ते उपस्थित राहतात त्यावेळेस देखील त्यांना एक विशेष भत्ता मित्रांनो दिला जात असतो. मित्रांनो, खासदार रस्त्याने प्रवास करतात तेव्हा त्यांना प्रति किलोमीटर सोळा रुपये याप्रमाणे वेगळा भत्ता दिला जातो. याशिवाय खासदारांना मतदारसंघ भत्ता म्हणून दरमहा सत्तर हजार रुपये दिले जातात. प्रत्येक खासदाराला दिल्लीतल्या निवासस्थानी किंवा दिल्लीतल्या कार्यालयात टेलिफोन बसवण्यासाठी कोणतंही शुल्क भरावं लागत नाही. या फोनच्या बिलाचा खर्च सरकार करतं. त्याचबरोबरच त्यांना पन्नास हजार मोफत लोकल कॉलची सुविधाही मिळते. कार्यालयीन खर्च भत्ता म्हणून खासदाराला दरमहा साठ हजार रुपये इतके दिले जातात. सरकारी कामाच्या निमित्ताने परदेशात जाताना खासदारांना सरकारी भत्ता दिला जातो. त्याचप्रमाणे विमान प्रवास, रेल्वे प्रवास, रस्ता प्रवास यासाठी भत्ता मिळतो. यामध्ये मित्रांनो, विमान प्रवास करताना त्यांना वार्षिक काही ज्या फेऱ्या आहेत त्या मोफत असतात. त्याचप्रमाणे रेल्वेने प्रवास करताना त्यांना एक पासही दिला जातो, ज्यामध्ये ते फर्स्ट क्लासने मोफत प्रवास करू शकतात. तर अशा प्रवा प्रकारचे मित्रांनो इतरही छोटे मोठे त्यांच्या प्रवासाशी संदर्भातील काही भत्ते असतात जे त्यांना मिळतात.
आरोग्य सुविधेबरोबर जर बोलायचं म्हटलं तर खासदाराला व त्यांच्या कुटुंबांसाठी वैद्यकीय सुविधा देखील मिळतात. एखाद्या खासदाराने कोणत्याही सरकारी किंवा खाजगी रुग्णालयात उपचार घेतले किंवा ऑपरेशन केलं तर त्या उपचाराचा संपूर्ण खर्च सरकार करतं. खासदारांना सरकारी खर्चाने सुरक्षा कर्मचारी आणि केअरटेकर देखील मिळतात. मित्रांनो, खासदारांना मिळणाऱ्या विशेष भत्त्यांमध्ये प्रधानमंत्री मानधन भत्ता, कॅबिनेट मंत्री मानधन भत्ता आणि इतर राज्यमंत्री मानधन भत्ता यांचा समावेश आहे. हे विविध भत्ते खासदारांना त्यांच्या अतिरिक्त जबाबदाऱ्या आणि कार्याच्या संदर्भात विशेष मदत करण्यासाठी दिली जातात. हे भत्ते त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या योग्यरित्या पार पाडण्यासाठी आवश्यक आर्थिक सहाय्य प्रदान करतात, जेणेकरून ते राष्ट्राच्या हिताचे निर्णय घेण्यात सक्षम ठरतात. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवृत्त खासदारांसाठी पेन्शन किमान पंचवीस हजार रुपये इतकी दिली जातात. या व्यतिरिक्त काही मित्र मित्रांनो काही छोटे मोठे भत्ते आहेत. जी इन्फॉर्मेशन मला इंटरनेटच्या माध्यमातून मिळाली ती मी माझ्या पद्धतीने मांडण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न केला. हिला संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे असं समजू नका, मात्र थोडक्यात अशा प्रकारचे भत्ते आणि मानधन हे खासदारांना दिलं जातं आणि मित्रांनो ते मिळालंही पाहिजे, कारण की मित्रांनो यामुळे खासदारांना आर्थिक स्थिरता मिळते आणि मग आर्थिक स्थिरता मिळाल्यानंतर त्यांना जनतेशी संबंधित जे काही त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत, जे काही त्यांचे कार्य आहे ते त्यांना अगदी व्यवस्थितरित्या पार पाडता येते किंवा त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या अगदी व्यवस्थितरित्या त्यांना पार पाडता येतात. त्यामुळे मित्रांनो हे जे मानधन आहेत किंवा हे जे पगार किंवा भत्ते आहेत किंवा ह्या ज्या सवलती आहेत त्या त्यांना मिळाल्याच पाहिजे. मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन देताना जर काही त्रुटी राहिल्या असेल किंवा एखादी इन्फॉर्मेशन किंवा एखाद्या मानधनासंदर्भात जर मी यामध्ये बोललो नसेल तर ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा किंवा एखादी इन्फॉर्मेशन माझ्याकडनं चुकीने दिली गेली असेल तर मित्रांनो मी क्षमा मागतो आणि तसं देखील तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. थोडक्यात का होईना मित्रांनो ही इन्फॉर्मेशन मी देण्याचा प्रयत्न केला जी तुम्हाला युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.